तुमच्या कशासाठी उपोषणाला बसलेत?
संभाजी सेनेच्या वतीने दिनांक सहा बारा दोन हजार चोवीस रोजी भूखंड क्रमांक सी वीस अतुल मेटल या कारखान्याच्या लगत असलेला सी आठ या प्लॉटच्या बाजूस सी वीस आहे, त्या ठिकाणी भूखंड हा उद्योगासाठी कार्यालयाने दिला होता. त्या ठिकाणी कमर्शियल वापर करून व्यापारीकरण करण्याचं काम तो भूखंडधारक करत असल्यामुळे आम्ही ही गोष्ट निदर्शनास कार्यालयाच्या आणून दिली. पण कार्यालयाने प्रादेशिक अधिकारी व कार्यकारी अभियंत्याने अद्याप त्या भूखंडवर कमर्शियल वापर होत असलेला निदर्शनास आला असताना देखील त्या ठिकाणी योग्य ती कोणती ठोस कारवाई केली नाही. त्यामुळे दिनांक सोळा बारा दोन हजार चोवीस रोजी आम्ही प्राणांतिक आमरण उपोषणाला बसणार आहे असे कळवले असताना देखील कळवले असताना देखील अद्याप कोणतीही ठोस कारवाई केली नाही. आज त्या रोजीपासून आज उपोषणाचा तिसरा दिवस आहे. आम्ही उपोषण करतोय. फक्त भूखंडधारक हा राजकीय पाठबळ असलेला व्यक्ती असल्यामुळे व पैशाने गडगंज असल्यामुळे त्याला पाठीशी घालण्याचं काम प्रादेशिक अधिकारी व कार्यकारी अभियंता यांच्या हाताखालील जे कर्मचारी आहेत ते करत आहेत याहून लक्षात येत आहे. म्हणून जोपर्यंत ह्या भूखंड ताब्यात कार्यालयाच्या घेणार नाही, संबंधित भूखंडधारकावर कारवाई करणार नाही, तोपर्यंत हे प्राणांतिक आमरण उपोषण आम्ही करणार आहेत. आणि या भूखंडधारकाला पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्या जे कोणी कर्मचारी असतील त्यांच्यावर पण योग्य ती कारवाई झाली पाहिजे आणि भूखंड भूखंड ताब्यात घेतला पाहिजे, ही आमची मागणी आहे.